ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. पंचायत समितीमधील सेवानिवृत्त कर्मचारी एटीएममधनं पैसे काढत असताना अज्ञात दोन भामट्यांनी हातचालाकी करून एटीएम कार्डची अदलाबदल केली आणि त्यानंतर त्या एटीएम कार्डवरनं 42,000 रुपये काढून घेतले. ही घटना राहुरी शहरामध्ये 4 मे रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. लक्ष्मण गोपाळ जगताप हे पंचायत समितीमधील सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. ते राहुरी तालुक्यातील गुहा इथे राहावयास आहेत. त्यांचे स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा राहुरी इथे खाते आहे. त्यांच्याकडे एटीएम कार्ड आहे. 4 मे रोजी सकाळी 10च्या दरम्यान लक्ष्मण जगताप हे राहुरी शहरामधील फायर ब्रिगेडच्या ऑफिसजवळ असलेल्या एटीएममध्ये गेले होते आणि 500 रुपये काढले. त्यावेळी त्यांच्या पाठीमागे उभे असलेल्या दोन भामट्यांनी त्यांचा पिनकोड पाहिला. तसेच हातचलाखी करून लक्ष्मण जगताप यांचे एटीएम कार्ड घेऊन गेले आणि काही वेळानं लक्ष्मण जगताप यांनी फोनपेवरती बॅलन्स तपासलं असता त्यांच्या खात्यामध्ये सुमारे 42,000 रुपये काढल्याचं त्यांच्या लक्षात आलं. लक्ष्मण गोपाळ जगताप यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दोन अज्ञात भामट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.